नमस्कार, माझं नाव गायत्री. आज आपण डाळ ढोकळी बनवणार आहे. त्याच्यासाठी आपण डाळ घेतली आहे. याच्यामध्ये टोमॅटो टाकून हे धुवून काढून याला 3 शिट्ट्या मारून घ्यायच्या. ढोकळी बनवायसाठी आपण इथं गव्हाचा आटा घेतलेला आहे. याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेऊ, स्वादनुसार मीठ टाकायचं. थोडं ओवा टाकून घ्यायचा, थोडी हळदी पावडर टाकायची आणि पाणी घेऊन हे सर्व भिजून काढायचं. आता अशा प्रकारे आपला आटा लावून तयार आहे. याला 10 मिनिटं रेस्ट द्यायचं. अशा प्रकारे आपण पोळी लाटून घेतलेला आहे. याचे काप कापून घेऊया. अशा प्रकारे आपण काप कापून घेतलेला आहे. आता डाळमध्ये टाकूया. अशा प्रकारे आपली डाळ तयार आहे. याच्यात नमक आणि हळदी टाकून याला उकळी आणून घ्यायची. अशा प्रकारे आपल्या डाळला उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये काप टाकून देऊ, सर्वच टाकायचे. नंतर 10 मिनिटाला उकळी येऊ द्यायची. खूप छान बनते, तुम्ही पण छान शिजत आहे. याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊ थोडा. गुळाने आहे ना टेस्ट छान लागते. अशा प्रकारे आपली शिजून तयार आहे. आता तडका तयार करू आपण आणि तडका मारून घेऊ. थोडी राई टाकायची, मौरी सॉरी राई नाही, जिरं टाकायचं आणि लसूण अद्रकची पेस्ट केली होती ते टाकून थोडी मिरची पावडर टाकायची, अर्धा एक चमचा. आणि आपला तडका तयार आहे. आता आपण त्याच्यामध्ये डाळ पण टाकू. अशा प्रकारे आपली डाळ ढोकळी तयार आहे. आपण त्यात धनिया टाकू आता. अशा प्रकारे आपली डाळ ढोकळी तयार आहे. आपण राईससोबत पण खाऊ शकतो, तशी पण खाऊ शकतो. खूप छान बनते. बाय.